नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मिरची पिकाच्या भावाबद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, ज्या शेतकऱ्यांनी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मिरची लागवड केली होती, हिवाळी मिरची लागवड, त्यांच्या मिरची आता निघायला सुरुवात झालेली आहे आणि आता लोकल मार्केट हे बंद झालेले आहेत. आणि जे मोठे मोठे मार्केट आहे त्यांचे जर रेट बघितले आपण तर 7 रुपयापासून ते 12 रुपयावरती समाप्त होतात. म्हणजे 7 रुपयाला सुरुवात होते तर 12 रुपयापर्यंत हायेस्ट रेट शेतकऱ्याला सध्या मिळत आहे. याचबरोबर जे लाल मिरची लागवड करणारे शेतकरी, जे लाल मिरचीचं उत्पादन काढतात, अशा शेतकऱ्यांना जर विचारलं ना तर ते सांगतील, सर मागच्या वर्षी जे 200 ते 250 रुपये भाव होते मिरचीचे, ते आज आलेले आहेत म्हणजे 80 रुपये, 90 रुपये ते 100 रुपयावरती. म्हणजे आज मिरची काढत असताना, मिरचीचं उत्पादन घेत असताना जो काही खर्च आम्ही त्या मिरची पिकाला केलेला आहे तो निघेल की नाही निघेल याचीसुद्धा शाश्वती आता सध्याच्या मार्केटने दिलेली नाही आहे. अशातच आता जीव जो आहे तो टांगणीला लागलेला आहे. आता काय होईल पुढे, भाव वाढतील का कमी होतील, पुढचं काय असेल, या सगळ्या काही गोष्टींमुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे आणि यावरच थोडंसं आपण चर्चा करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचं समाधान होईल आणि इतरही शेतकऱ्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, बाजारभाव हा जो असतो ना, हा डिमांड अँड सप्लायवरती चालतो. म्हणजे एखाद्या वस्तूची मार्केटमध्ये डिमांड काय, मागणी काय आहे आणि त्याची सप्लाय मार्केटमध्ये कशा पद्धतीने होत आहे, या दोन गोष्टींवरती मार्केट चालत असते. शेतकऱ्यांची म्हणजे लोकांकडनं जर डिमांड जास्त असली आणि मार्केटमध्ये जर भाव म्हणजे मार्केटमध्ये जर उत्पादन कमी असलं तर ऑटोमॅटिकली भावही वाढत असतात. आणि जर मार्केटमध्ये डिमांड आहे आणि सप्लाय खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मागणी पण आहे आणि पुरवठाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर मात्र भाव हे डगमगलेले आपल्याला दिसतील. बघा, आवक वाढली भाव उधरले, आवक कमी झाली भाव वाढले, साधी सिंपल कन्सेप्ट. मग आता सध्या एवढी मोठी आवक आहे का मार्केटमध्ये की भाव धरलेले आहेत? म्हणजे एवढी जी पावसाळ्यामध्ये मिरची निघत नाही तेवढी मिरची आता सध्याच्या कंडिशनमध्ये निघत आहे का? मागच्या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी मिरची लागवड केली होती त्यांना याच पिरियडमध्ये म्हणजे जानेवारीपासून ते मार्चपर्यंत, एप्रिलपर्यंत जवळपास 60 रुपये ते 70 रुपये हिरव्या मिरचीला भाव भेटत होता आणि लाल मिरचीला जवळपास 200 ते 250 रुपये, 300 रुपयापर्यंत सुद्धा भाव भेटलेले आहेत मागच्या वर्षी. मग मागच्या वर्षी जेवढं म्हणजे उत्पादन झालेलं आहे शेतकऱ्यांना त्याच्यापेक्षा आता सध्या जास्त आहे का ज्याच्यामुळे भाव धरले? हा शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रश्न येतो. बघा शेतकरी बांधवांनो, या सगळ्या काही गोष्टीला एक शेतकऱ्यांनी मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली होती बघा की सर मार्केट भावाविषयी थोडंसं सांगा की काय होईल आणि काय नाही होणार. त्यासाठी मला थोडासा अभ्यास करावा लागला, मार्केटचाही करावा लागला, व्यापाऱ्यांच्याही मनोगत घ्यावं लागलं आणि काय काय चाललं काय काय नाही ह्या सगळ्या गोष्टींची शहानिशा जेव्हा केली तर काही गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो बघा. बघा, सर्वात महत्त्वाचं पहिले जे आता सध्या भाव कमी झालेले आहेत हे किती दिवस कमी राहणार आणि वाढणार कधी आहेत, हा सर्वात मोठा प्रश्न तुमचा असेल. तर बघा शेतकरी बांधवांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये माल खूप कमी आहे मार्केटमध्ये, मिरची खूप कमी आहे, मग भाव का वाढत नाही?
मिरची खूप कमी आहे आणि भाव का वाढत नाही? म्हणजे हे तर अर्थशास्त्राच्या विरुद्ध चाललं आहे. माल कमी म्हणता आणि भाव का वाढत नाही आहे? त्याचं एकमेव कारण असं आहे की जो एक्सपोर्ट होणारा माल आहे बांगलादेशामध्ये, तर बांगलादेशामध्ये भारताने जी निर्यात आहे ती पूर्णपणे बंद करून टाकली आहे. म्हणजे आता जी मार्की आपल्या भारताच्या बाहेर जात होती बांगलादेशामध्ये, ती पूर्णपणे बंद झाल्यामुळे ती जी मिरची आहे ती आपल्या भारतातच लोकल मार्केटला विकणं सुरू आहे. त्याच्यामुळे भाव कमी झाले, पहिलं कारण. दुसरं कारण सांगतो बघा, कुंभमेळा सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही जर मार्केटमध्ये भाव बघितले असतील तर जवळपास 60 रुपये ते 70 रुपये हिरव्या मिरचीला भेटत होते आणि लाल मिरचीचे थोडेसे जास्त होते, 150 रुपये ते 170 रुपयापर्यंत भाव होते. आणि जसाही कुंभमेळा सुरू झाला, भाव ऑटोमॅटिकली कमी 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 व्हायला लागले. कारण काय आहे, बांगलादेश तर टोटली बंद झालेलं आहे. आता प्रयागराज म्हणजे प्रयागराजपर्यंत जाण्यासाठी मधामध्ये एक जबलपूर मार्केट येते. जबलपूर मार्केटला मिरची जाणं बंद झालेली आहे. का? कारण बघा, ज्यावेळेस आपण माल भरतो ना पोत्यांमध्ये, तो माल दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशीच मार्केटला जायला पाहिजे. कारण तो माल एवढी हीट निर्माण करतो की 2 ते 3 दिवस जर त्याला आपण हीटमध्ये ठेवलं तर ऑटोमॅटिकली जे फळं आहेत, माल आहे तो खराब व्हायला लागतो, डागी पडायला लागतो, काही सडायला पण लागतो. त्याच्याकरताना आज जर तुम्ही पोती भरली तर ती 2 दिवसामध्ये काहीही करून मार्केटला जायलाच पाहिजे. म्हणजे बघा, मी आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझं लोकल मार्केट आहे नागपूर. म्हणजे आज जर मी संध्याकाळी पोती भरली तर ती सकाळपर्यंत नागपूरला पोहोचतात आणि त्या ठिकाणी ते खाली होतात. त्याच्यावरती त्या जे काही व्यापारी आहेत त्यांना भाव भेटत असतो. आता झालं काय, जे जबलपूरचं मार्केट आहे, जबलपूर कानपूर जे लोकल मार्केट आहे भारतातले, हे बंद झाले. याचं कारण काय होतं की पूर्ण भारतामधून जो लोंढा आहे लोकांचा, तो प्रयागराजला जाण्यासाठी सज्ज झाला. आता प्रयागराज जाणं हे महत्त्वाचंच आहे, मी त्याला काही नावदोष ठेवत नाही. पण काय झालं, ज्या ठिकाणी दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी जी गाडी आहे ती तिथपर्यंत पोहोचायला पाहिजे मार्केटपर्यंत, ती ट्रॅफिकमध्ये जाम झाली. माझे एक मित्र आहेत शेषराव वैरागडे म्हणून आहे, नागपूरचे आहेत. ते आता सध्या 3 ते 4 दिवस मुक्काम त्यांनी केला आहे प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये. आणि त्यांनी अक्षरशः डोळ्यांनी बघितलं, ज्या आपल्या लोडिंगच्या गाड्या होत्या, ह्या म्हणजे माल लोडिंगच्या ज्या गाड्या होत्या त्या साईडला लावल्या जात होत्या, त्यांना 4, 5, 6 दिवस त्या ठिकाणी ठेवलं जात होतं लाईनीमध्ये. आणि जे लोकल गाड्या आहेत आपल्या आवागमन करणाऱ्या, त्यांना जागा दिल्या जात होती. म्हणजे जे मार्केट आहे ते माल जो आहे तो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जायला पाहिजे, तो माल जायला 15 ते 20व्या दिवशी. आता विचार करा, ते 15 ते 20 दिवस त्या गाडीमध्ये तो माल पडून आहे आणि त्याचे हाल काय होत असतील. त्याच्यामुळे काय झालं की तिथपर्यंत ते माल उशिरा पोहोचला, माल बऱ्यापैकी खराब झाला, डागी झाला. तर यांनी ज्या रेटमध्ये ते घेतलेले होते इकडे, त्या रेट्सपेक्षा त्यांना तिकडे कमी किमतीमध्ये विकावं लागलं व्यापाऱ्यांना, कारण तो माल खराब झालेला होता. मग व्यापाऱ्यांना झळा बसायला लागल्या. तर व्यापाऱ्यांनी एक ठरवलं की आता सध्या मार्केट हे बंद केलेलंच परवडतं.
कारण लॉस कोणीही सहन तुम्ही नाही करणार, मी नाही करणार आणि व्यापारी सहन नाही करणार. त्याच्यामुळे त्यांनी लोकल मार्केटला जो माल जात होता तो सुद्धा उशिरा जायला लागल्यामुळे त्यांनी सुद्धा म्हणजे माल घेतलाच नाही. पण शेतकऱ्याला कसं म्हणतात की माल घेऊ नये म्हणून, व्यापारी व्यापाऱ्याचं काम तर त्याला करावंच लागेल किंवा शेतकरीसुद्धा त्याला ठेवणार नाही, व्यापारी तर मग परत तुम्ही माल देणार नाही. त्यासाठी त्यांनी रेट स्वतःहून पाडून दिले की शेतकऱ्यांनी स्वतःच माल मार्केटमध्ये आणला नाही पाहिजे. म्हणजे आज 7 रुपये म्हणलं तर नथिंग, काहीच नाही, तुमचा खर्चसुद्धा निघू शकत नाही. 12 रुपये म्हटलं तर नथिंग. जर आपली 2 म्हणजे 20 रुपये ते 25 रुपयाच्या पुढे जर मिरची जायला लागली तरच आपला खर्च तरी निघू शकेल ॲटलिस्ट. पण त्याच्यापेक्षा कमी जर गेली ना तर तुम्हाला मिरची ही परवडत नाही. मग त्यांनी भाव असे पाडले, घ्यायचं नाही म्हणायचं नाही, पण भाव एवढे पाडले की शेतकऱ्यांनीच माल तोडला नाही पाहिजे आणि व्यापाऱ्यांपर्यंत आणला नाही पाहिजे. म्हणजे कुंभमेळा सुरू झाल्यापासून मिरचीचे भाव अजून कमी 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 होत गेले, कारण लोकल मार्केटला सुद्धा मिरची जात नव्हती भारतातल्या भारतात, कारण पूर्ण स्टेट हे जाम झालेले होते. जवळपास प्रयागराजला जात असताना जे शेतकरी आज प्रयागराजला गेलेले असतील त्यांना विचारा की जवळपास 15 दिवसाचा जाम लागलेला होता, कासवाच्या गतीनं गाड्या चालत होत्या. असे त्या शेतकऱ्यांचे अनुभव, ते लोक जिथपर्यंत गेले त्यांचे अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. त्याच्यामुळे लोकल मार्केट बंद झाले, व्यापाऱ्यांनी माल घेणं बंद केला. त्याच्यानंतर आता जे लोकल मार्केटला मिरची चालली आहे आपल्या जवळपास ते मार्केटमध्ये घेऊन बसणारे जे लोक आहेत, शेतकरी वर्ग आहे जो विकतो, शेतकऱ्यांकडनं घेतो आणि इमिजिएट विकतो मार्केटमध्ये, तिथं जर आपण विकली तर जवळपास 40 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत रेट आपल्याला सध्या मिळत आहे. मग लोकल मार्केटला जे आपण विकतात त्यांच्याकडनं 40-50 रुपये मिळतात आणि ठोक मार्केटला मात्र 7 रुपये ते 12 रुपये, हे कसं शक्य आहे? कारण मार्केट बंद आहे त्या कारणाने. तिसरं महत्त्वाचं कारण काय आहे, मिरची हे ठोक पीक आहे आणि मिरची ठोक पीक असल्या कारणाने नेट शेडमध्ये याचा लागवड खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. त्याच्यामुळे प्राची झाली, बलराम झाली, शिमला मिरची झाली, यांचं सध्या मार्केट खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि या मिरच्यांची मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्या गेली आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या मिरच्या आहेत, ज्या खुरसणी मिरच्या म्हणतो आपण किंवा लवंगी हिरवी मिरची म्हणतो आपण, यांची डिमांड ही घटत गेली, मागणी ही घटत गेली. त्याच्यामुळे या मिरच्यांना प्रायोरिटी देण्यात आली आणि ह्या मिरच्या कुठेतरी मागं राहून गेल्या, त्याच्यामुळे याचासुद्धा भाव गडगडले. हे तीन महत्त्वाचे कारण मी तुम्हाला सांगितले. मी काही व्यापाऱ्यांचं पण मनोगत घेतलं आहे, काही शेतकऱ्यांचं पण ऐकलं आहे, जे प्रयागराजला गेले त्यांचंसुद्धा मनोगत ऐकलं आहे. आत्ता ह्या सगळे काही प्रॉब्लेम असताना मग मिरचीचे भाव वाढेल केव्हा, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न. तर शेतकरी बांधवांनो, जसंही आता बघा, जे लोक कधी नव्हत प्रयागराजला गेले तिथे त्यांनी 2-4 दिवस घालवले. आता एवढ्या दिवसातून म्हणजे कितीतरी वर्षातून आम्ही प्रयागराजला जर जातोय तर मग आजूबाजूचा सुद्धा परिसर पाहून घेऊ.
एवढे दूर जर जातोय आपण तर आजूबाजूचा परिसर म्हणजे ज्या ठिकाणी 4 दिवस ते प्रयागराजला जाणार होते, त्याच्यानंतर त्यांनी परत 4-5 दिवस ॲड करून 10-15 दिवसाचा टूर केला आणि ते तिकडचा पूर्ण एरिया घुमायला लागले. त्याच्यामुळे तिकडची गर्दी ही अजून कमी झालेली नाही आहे. म्हणजे आजूबाजूचे सुद्धा जे मार्केट होते ते सुद्धा, आजूबाजूचे जे स्टेट होते ते सुद्धा पूर्ण पॅक झालेले आहेत, पर्यटकांनी भरलेले आहेत, त्याच्यामुळे ते सुद्धा मार्केट बंद आहेत. जशी ही आता समजा हा महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा हा एक महिना घ्या, या महिन्याच्या शेवटी शेवटी जशी ही गर्दी कमी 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 होत जाईल, ट्रॅफिक जी सुरळीतपणे चालायला लागेल, माल आज टाकले की उद्या जोपर्यंत मार्केट मंडीला पोहोचत नाही तोपर्यंत आपले भाव वाढत नाही. मग चान्स आहे की ह्या महिन्याच्या शेवटी शेवटी तरी भाव हे वाढतील आणि कमीत कमी 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपयेसुद्धा मिरचीला भाव जाऊ शकतो. म्हणून शेतकऱ्यांनी हा एक महिना तरी थोडासा दम मारायचा आहे. हा एका महिन्यामध्ये थोडा थोडा माल जो निघतोय आता सध्या हाताळणीचा किंवा पहिल्या तोड्याचा किंवा दुसऱ्या तोड्याचा, तर तो तुम्हाला लोकल मार्केटला विकायचा आहे. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. जर तो आपण जास्त दिवस ठेवला तर झाडं खराब होण्याचे चान्सेस असतात, म्हणून त्याला तोडतसुद्धा राहावं, म्हणजे तोडत राहावं लागते. हा सर्वात मोठा प्रॉब्लेम हा मिरचीचा असतो, त्याला नेहमी तोडत राहावं लागतं, कंटिन्युअसली तोडत, जितकं तोडत राहाल तितकं त्याला माल निघत असतो. म्हणून आता सध्या काळजी करण्याचं टेन्शन नाही आहे, फक्त ह्या महिना जाण्याची वेळ आहे. आता हा महिना म्हणजे मुख्य आहे, पण आता त्याला आपण काहीच करू शकत नाही. जर मार्केटला माल गेलाच नाही तर ते आपल्याला भाव देऊ शकत नाही. म्हणून भाव वाढतील हे निश्चित आहे, लालचे पण वाढतील, हिरवीचे पण वाढतील, पण तुम्हाला त्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल. आता प्रॉब्लेम काय झालेला आहे, आता जर ठोक माल निघाला, सर माझ्या अर्धा एकर मिरची लागवड आहे, 1 एकर मिरची लागवड आहे, माझी 15 क्विंटल 20 क्विंटल मिरची जर निघाली तर लोकल मार्केटला कसं देऊ? ते मागतात 50 किलो 100 किलो, आणि त्या ठिकाणी मी 2 टन 3 टन माल जर निघायला लागला तर तो कुठं जायचा? शेतकरी बांधवांना हा प्रॉब्लेम आहे. हा प्रॉब्लेम कशामुळे आला आहे? एक तर सर्वात पहिले लोकल मार्केट बंद झालेत त्याच्यामुळे, आणि आपल्याला जी आता बाहेरच्या स्टेटमध्ये मिरची जात होती महाराष्ट्रामधून, ती मिरची आता सध्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रात सुद्धा त्याला भाव आहे, पण कोणाला? जे मार्केटमध्ये घेऊन विकतील त्यांना. आता का मार्केटमध्ये घेऊन विकायचं हेच काम राहिलं का आपल्या मागे? बघा, हे काही प्रॉब्लेम होते जे आपल्या शेतकऱ्याला माहीत नव्हते. भाव कशामुळे कमी झाले, आता वाढणार केव्हा आहे ही चिंता होती. तर मला वाटतं की थोडीशी दिलासा तुम्हाला भेटला असेल. भाव वाढतील शेतकरी मित्रांनो, 100% वाढतील. आता सध्या मार्केटला मिरची ही खूप कमी आहे, माल खूप कमी आहे. आता जर बरेचसे शेतकरी म्हणतात सर कोणीकडून दुर्बुद्धी सुचली मिरची लागवड केली मला सुचत नाही, असे सध्या शेतकऱ्यांचे हाल झालेले आहे. एका एका एकरासाठी शेतकऱ्यांनी 1 लाख 1.5 लाख 1.5 लाखापर्यंत खर्च करून ठेवलेला आहे. आता तो निघेल की नाही शाश्वती नाही आहे, कारण भाव असे आहेत, माल आहे पण भाव नाहीत. बघा, मी पहिली सांगत आलो शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याच्या हातामध्ये फक्त पिकवणं आहे.
शेतकरी चांगला पिकवायला शिकला, विकायला नाही शिकला, म्हणून हा प्रॉब्लेम येतो आहे. आणि शेती करणं हे शेतकऱ्याच्या हातात नाही, हे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओपासून सांगत आलो आहे. निसर्गानं साथ दिली, व्यापाऱ्याने भाव दिला तरच आपला चंगळ आहे. या दोन्ही गोष्टीमधली एक गोष्ट जरी चुकली ना आपले, तर आपण प्रॉब्लेममध्ये आलो, मग आपली मेहनत ही वायाच जाणार. निसर्गाने साथ जरी नाही दिली, व्यापाऱ्याने भाव जरी दिला, पण निसर्गाने साथ नाही दिली, आपल्याकडे मालच नसला तर व्यापाऱ्याने भाव देऊन काय फायदा. आणि व्यापाऱ्याने जर भाव नाही दिला आणि निसर्गाने साथ दिली पण व्यापाऱ्याने भाव नाही दिला, तरीसुद्धा आपण आपली मेहनत ही पाण्यातच जाणार आहे. शेतकऱ्यांना ही प्रॉब्लेमला फेस करावंच लागेल. आता सध्या माझा मिरची प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी. माझा मिरची प्लॉटसुद्धा आता खूप फुलॉरिंगला आहे, खूप चांगलं उत्पन्न आहे. आता म्हणजे आता जो हाताळणी झालं आहे माझी, म्हणजे मी हाताळणी करायची होती, हाताळणी माझी लेट करतो आहे. का करतो आहे? मार्केट नाही आहे ना. मी सांगितलं माझ्या भागामध्ये मी एकटाच मिरची लागवड करतो आहे. माझा प्लॉट तुम्ही या ठिकाणी बघू शकता, कशा पद्धतीने फुलं चमकत आहे, कशा पद्धतीने माल आहे, हे सुद्धा तुम्ही बघू शकता. पण मी तोडत नाही, कारण लोकल मार्केटला आता 2-4 दिवसा अगोदर वालसावंगी म्हणून गाव आहे, त्या गावाला बाजार भरतो खूप मोठ्या प्रमाणात. तिथल्या शेतकऱ्यांनी, 3 शेतकऱ्यांनी 20-20 25-25 किलो मिरची मागितली. 60 किलो मिरची तोडलेली आहे, पण त्याच्यात 3 पट मिरची सध्या झाडाला आहे. म्हणजे हाताळणीसुद्धा अजून झालेली नाही. हाताळणी कधीची होऊन गेली असती, पहिला 2 तोडेसुद्धा झाले असते, पण सध्या माल तसाच झाडाला लागून आहे. लोकल मार्केटला सध्या म्हणजे प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा प्रॉब्लेममध्ये आहे. आणि हेच प्रॉब्लेम जे तुमचे प्रॉब्लेम आहे ते माझेसुद्धा आहे. म्हणजे या गोष्टींचा मी विचार करत असतो, कुठे काय कसं कशा पद्धतीनं काही शेतकऱ्यांनी कमेंट केलं म्हणून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आवर्जून बनवला. जर या व्यतिरिक्त अजून काही कारणं असतील, बघा माझा जेवढा अभ्यास तेवढं मी बोललो आहे, जेवढं मी आता ह्या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या हे मी मार्केटमधून बघितल्या, मी स्वतःच्या मनाने नाही बोलत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला असे काही अनुभव असतील, कशामुळे भाव गडगडले, काय प्रॉब्लेम आले, तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अजून तुमचं काही मत असेल या व्यतिरिक्त वेगळं तर ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. वाईट कमेंट म्हणून करू नका. आपल्या शेतकऱ्यांची मदत करायची आपल्याला, मी तुमची मदत करायची म्हणून व्हिडिओ बनवतो आहे. याच्यामध्ये मोठं व्हायचा काही प्रश्न नाही आहे. तुम्ही याला लाईक करा नका करू, सबस्क्राईब करा नका करू, मला काही फरक पडत नाही. पण मला एका शेतकऱ्याने, 2 शेतकऱ्यांनी विनंती केली की सर बाजारभावाविषयी थोडंसं बोला, काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते थोडंसं सांगा, भाव वाढतील की नाही वाढतील हे थोडंसं सांगा, म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. म्हणून वाईट कमेंट नका करू. याच्या व्यतिरिक्त जर काही चांगलं असेल तुमच्याकडे तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून शेतकऱ्याला अजून तुमच्यामुळे मदत मिळेल. तर माझ्यामुळे जर तुमचे काही प्रश्नांना थोडासा दिलासा भेटला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जेणेकरून मी जे सांगितलं ते तुम्हाला आवडतंय, पटतंय, म्हणून मला थोडंसं चांगलं वाटेल, म्हणून लाईक करा. असेच काही प्रॉब्लेम जे मिरची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांचे असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा मदत होईल या व्हिडिओमुळे, त्यांना थोडंसं दिलासा मिळेल आणि त्यांनासुद्धा थोडंसं पुढे जाण्यासाठी उभारी मिळेल. धन्यवाद मित्रांनो.